सध्या होर्डिंगचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे. ठिकठिकाणी होर्डिंगचा त्रास होतोय. मुंबईमध्ये दुर्घटना घडली. कालही पुणे नाशिक महामार्गावर मोठं होर्डिंग कोसळलं, ते काढण्यासाठी दोन दोन ट्रेन पाठवावं लागल्या. आपल्याकडे असे काही जे बायपासला होर्डिंग लावलेले आहेत मोठमोठे, याबाबत आपण ग्रामपंचायतकडनं काही हे करणार आहे?
जय शिवराय. होर्डिंगच्या बाबतीत खरं तर ज्या दिवशी दुर्घटना घडली त्याच्या दुसऱ्या दिवशीच ग्रामपंचायतच्या माध्यमातून ते जे जे काही नारायणगाव नारायणगाव परिसरामध्ये जे होर्डिंग आहेत त्या ठिकाणी त्यांना पत्र देऊन त्यांना सूचना करण्यात आलेली आहे की आपण आपल्या पातळीवर आपलं थोडंसं स्ट्रक्चरल अहवाल किंवा काही गोष्टी ज्याची नियमात बसते का, नियमात बसत नसेल तर ते काढून घेता आलं पाहिजे, ते घ्यावं लागेल, अशा पद्धतीची पत्र आपण सध्या त्यांना दिलेली आहे. आणि निश्चित स्वरूपात होर्डिंग खरं तर एवढा मोठा प्रसंग घडल्यानंतर आपण जागा झाले ही जरी खेदाची बाब असली तरी सुद्धा निश्चित स्वरूपात ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या सगळ्या लोकांवर आपल्याला ती कारवाई कशी करता येईल किंवा त्यांच्याकडे जर परवानगी नसेल तर त्या बाबतीत काय काय नियम आपल्याला आपल्या ग्रामपंचायत अधिनियमामध्ये आहे. कारण आता तसं बघायला गेलं तर एस टी स्टँडमध्ये पण बरेच होर्डिंग आहेत, मग त्यांचा नियम काय, त्यांचे निकष काय हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. आणि त्या माध्यमातून खरं तर त्यांच्यावर योग्य त्या प्रकारची कारवाई आपल्याला कशी करता येईल किंवा त्यांना समजून सांगून ते होर्डिंग कशी काढून घेता येईल यासाठीचा प्रयत्न.
बस स्थानकामध्ये जे होर्डिंग आहे ते आता सध्या मुदत संपलेली आहे, तरी ते तिथं चालूच आहे. याचं आपण डेपो मॅनेजरला पत्र देणार.
नाही, तो हो पत्र आपण निश्चित स्वरूपात देऊ. आता हे तुमच्या माध्यमातून माहिती मिळाली तर तो भागच त्यांचा आहे, हा त्यांनी त्याच्यावर लक्ष केंद्रित करावं आणि आपण निश्चित स्वरूपात असं असेल, तुमची माहिती जर बरोबर असेल तर आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांना निश्चित स्वरूपात पत्र देऊ.
बाबू, हे होर्डिंग कोणाचे आहेत, हे बेकायदेशीर आहेत आणि यांचे पैसे कोण घेत?
नाही, ती ती जागा मालक पैसे घेतात ना, ग्रामपंचायतचा काही इश्यू नाही.
म्हणजे परवानग्या
ज्या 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 खाजगी आपल्याकडं काही परवानग्या घेतल्या असतील इथून मागच्या मध्ये प्रशासक होता नऊ दहा महिने किंवा त्याच्याही मागं आमच्याही काळात काही परवानग्या आहेत का बघाव्या लागतील आणि त्या माध्यमातून मग परवानग्या रिन्यू नक्की केलेल्या नाही हे मी तुम्हाला आज निश्चित सांगू शकतो की एवढ्या ह्या पाच सहा महिन्यामध्ये परवानग्या काही रिन्यू आमच्याकडे तरी झालेलं नाही, मग त्याच्यावर काय आपल्याला करता येते का बघूया.
ग्रामपंचायतीला काही कर आकारणी त्या माध्यमातून होती?
नाही, ग्रामपंचायतीला त्याच्यावर काही कर नाही का.
भाऊ, सध्या नारायणगाव महादेव ॲप बेटिंगमुळे चर्चेत आहे. आपण यासाठी काय परवाना दिलेला आहे का ग्रामपंचायतीला?
महादेव बॅटिंग ॲप साठी परवाना कसा मिळेल?
जागेचं जे काय आहे त्याला काय व्यवस्था परवानगी पाहिजे?
हा, नाही, आता एखादा माणूस जर ही व्यवसाय करायचा म्हणून आमच्याकडे जर घेऊन आला आणि तो गाळा नंबर टाकला तर ती परवानगी एनओसी आपण ती देतोच, कारण त्याला बँक खातं खोलावं लागतं, त्यासाठी ग्रामपंचायतची परवानगीची गरज असते, किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्यासाठी ग्रामपंचायतच्या परवानगी एनओसीची गरज असते. तर त्या माध्यमातून खरं तर आपण त्या परवानग्या देत असतो. परंतु बेटिंग ॲप साठी नारायणगाव ग्रामपंचायतनी परवानगी दिली नाही.
हे काय नावाने दिलेली परवानगी?
काही
त्यांनी काय नावाने अर्ज केला होता?
नाही, मला माझी माहिती जी आहे की ती त्याची परवानगीच आपल्याकडे घेतलेली नाही, ही माझी माहिती आहे. कारण त्यांनी आतापर्यंत असा कोणत्याही प्रकारचा त्या जागेसंदर्भातला अर्ज माझ्याकडे काही प्राप्त झालेला नव्हता. परंतु तरी सुद्धा अशा गोष्टी असतील. खरं तर काल समाज माध्यमांमध्ये व्हॉट्सअपला काही मेसेज फिरत होते की नारायणगाव ग्रामपंचायतने त्यांना परवानगी दिली, परंतु मला वाटतं नारायणगाव ग्रामपंचायतनी परवानगी मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ग्रामपंचायतची आमची त्याला काही परवानगी नव्हती आणि अशा गोष्टींसाठी ग्रामपंचायत त्याला परवानगी सुद्धा देणार नाही.
इमारतीची नोंद आहे.
ही इमारतीची नोंद.
व्यवसायाला परवानगी द्यायचा तुमचा प्रश्नच येत नाही. प्रश्न असा आहे की नारायणगाव सुपरिचित आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नारायणगावची चांगली ओळख आहे. तर सट्टेमुळे नारायणगावची एक वेगळी ओळख होते, नारायणगावची बदनामी होते असं वाटतं.
नक्कीच अशा गोष्टी घडल्यानंतर नारायणगावची बदनामी होणार. आणि विनंती हीच आहे सगळ्यांना की तिथल्या रहिवाशांना किंवा आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांनी थोडस सजग होऊन जरी केलं असतं तर निश्चित स्वरूपात एक वेगळ्या प्रकारची भूमिका याच्या मागेच पोलिसांनी केली. माझी माहिती अशी आहे की काही दिवसांपूर्वी त्याच्यावर रेड झाली होती, परंतु एका मोठ्या नेत्याच्या माध्यमातून ती रेड ते मॅनेज करण्यात आले. ही माझी ऐकीव माहिती आहे, मला निश्चित स्वरूपात सांगू शकत नाही, पण जी माहिती हे सगळं घडल्यानंतर आली ती माहिती अशी आहे.
एक महिन्यापूर्वी तिथं एनसीबीचे पोलीस गेले होते, रेड झाली. या तुमच्या शब्दाला पुष्टी मिळते हे बरोबर आहे, परंतु त्याच्यानंतर जे त्यांनी जी खबरदारी घ्यायची होती ती घेतलेली नाहीये.
खबरदारी काय ती बंदच करायला पाहिजे.
तुम्ही नाही तुम्ही नाही पोलिसांनी.
जर हो पोलिसांनीच सांगतोय, जर रेड केली असेल एलसीबीने तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने तर निश्चित स्वरूपात ते बंदच करायला पाहिजे होतं. मग याच्यात नक्की कोण, याच्या मागचा पाठीराखा कोण, याच्या मागची भूमिका कोणाची, का हे सगळं याला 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 वरद असतं कोणाचा, हे मात्र तपासावं आपल्या सगळ्यांनी करा.
तर प्रश्न असा आहे का बुवा एस टी स्टँड पासून सत्तर ते ऐंशी मीटरवर हा व्यवसाय चालू राहतात आणि पोलीस किंवा स्थानिक लोक अनभिज्ञ आहे, ही बाब आश्चर्यचकित करण्याची.
नाही, स्थानिक लोकांनी खरं तर तिथं एवढं मोठा सेटअप लागतोय, थोडा संशय त्यांना यायला, कारण इतके दिवस जर त्या याच्यामध्ये एवढ्या सेटअप मध्ये लोक येतात जातात त्या वास्तूमध्ये आणि आजूबाजूला जर रहिवासी आहेत,
जागा मालक आहे, भाड्याने त्यांचं पण लक्ष पाहिजे.
नक्कीच जागा मालक
बाबू पाटे एक ब्रँड आहे. नारायणगावमध्ये कुठलाही व्यवसाय सुरू करायचा असेल तर बाबू पाटेंच्या परवानगीशिवाय होऊ शकत नाही. तिथं तुमचा काही छुपा पाठिंबा वगैरे?
नाही, मी जे काही करतो ते उघड करतो. म्हणजे मला छुपा हे असं काही जमत नाही आणि मी हे असले व्यवसाय किंवा असल्या व्यवसायांना पाठीशी पण मी कधी घातलं नाही इथून मागे आणि इथून पुढे कधी घालणार नाही.
पण ज्यांच्या नावाने तो व्यवसाय सुरू होता किंवा जे काही त्याचे पुढे लोक आहेत, जे काही फरारी आहेत, ते तुमचे मित्र पण आहेत.
आहेत ना, बघा मित्र असणं वेगळी गोष्ट आहे आणि कोण कोणता व्यवसाय करणं ही गोष्ट वेगळी आहे. खर तर हे झाल्यानंतर मी कुटुंबियांशी संपर्क साधलाय त्यांच्या, की आपण हे व्यवसाय करत असताना खर तर आपल्या कुटुंबाचं नाव मोठं आहे आणि आपण ह्या गोष्टी करायच्या का, यासाठीचा आपण खर तर मी त्यांच्या कुटुंबियाशी संपर्क किंवा त्या व्यक्तींशी सुद्धा संपर्क साधून या गोष्टी मी बोललोय, परंतु ती होऊन गेलेली घटना आहे. आता जी काही कारवाई आहे त्याला सामोरं नक्कीच जावं लागेल, पण समाज व्यवस्थेला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एवढीच विनंती करू की असे व्यवसाय, खरं तर क्रिप्टोचा विषय आहेच, नारायणगाव मध्ये मला वाटतं दोन अडीचशे कोटी रुपयाला क्रिप्टोनी
जास्त
जास्त असतील, क्रिप्टोनी खरं तर लोकांना आमिष दाखवलं आणि पैसे घेऊन गेले. आता हे नवीन महादेव बेटिंग ॲप आहे. मग अशा सगळ्याच गोष्टींपासून खरं तर आपण शून्य व्हायला पाहिजे की कोण झटपट पैसे देतंय याच्यासाठी आपण ते त्याचा निश्चित स्वरूपात अभ्यास केला पाहिजे की एवढे झटपट पैसे मिळत असतील ते खरोखर ऑथोराईज आहे का. खरं तर ह्या गोष्टीचा सुद्धा आपल्या सगळ्या नारायणगावकरांनी विचार केला पाहिजे, एवढीच विनंती तुमच्या माध्यमातून करतो.
वीस वर्षापूर्वी वीस वर्षापूर्वी नारायणगावमध्ये नऊ हजार रुपये रोज देणारा व्यवसाय होऊ शकतो अशी घटना उघडकीस आली होती डान्स बारची. आजही पन्नास लाखाची उलाढाल होणारी घटना नारायणगावमध्ये घडते. एक नारायणगावच्या दृष्टीने तरी म्हणजे कशी बाबत शकते बाबा, चांगली का वाईट, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
चांगली कशी होऊ शकते नाही डान्स, तुम्ही म्हणताय डान्स बार किंवा ह्या सगळ्या गोष्टी हे नारायणगावसाठी नारायणगावला लागलेला कलंक आहे आणि त्यासाठी ते पुसण्यासाठी आपण सगळेजण एकत्रित मिळून जर काम केलं तर निश्चित स्वरूपात ह्या अशा गोष्टींना प्रतिबंध बसण्याला मदत होईल.
पण एवढं मोठी उलाढाल होणार गाव.
सरपंच, तुम्ही सातत्याने नारायणगावचे एक वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवता. हे असे सातत्याने जे काही विषय होत आहेत, मधल्या काळात काही बांगलादेशीचा विषय आला, आता क्रिप्टोचा विषय तुम्ही सांगितला, त्यानंतर हा महादेव बॅटिंगचा विषय, तर या पुढच्या काळात आपल्याकडनं किंवा ग्रामपंचायतकडनं काय प्रयत्न केले जातील?
तुम्ही एक सजग नागरिक आहात.
नाही, प्रयत्न करावेच लागतील. आता हे काय आज आमच्या मिटिंगला तो विषय आम्ही अजेंड्यावर पण घेतो की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींना थांबवण्यासाठी किंवा काय करण्यासाठी हे सगळं कसं थांबवता येईल किंवा हे काही व्हायच्या आधी प्रिव्हेंटिव्ह आपल्याला काही करता येईल का, किंवा आता क्रिप्टोचा विषय आपल्या सगळ्यांना माहिती होता, त्यावेळेस जर आपण सगळ्या समाज माध्यमांसमोर जर आमच्यासारखी लोक किंवा तुम्ही सुद्धा येऊन आम्हाला विचारलं असतं तरी सुद्धा याला थोडा आळा बसता आला असता किंवा आपण लोकांना जागृत करू शकलो असतो की बुवा अशा ठिकाणी पैसे लावू नका.
किंवा आता हे महादेव बॅटिंग ॲपचं असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये, किंवा तुम्ही म्हणले बांगलादेशी नागरिक आहे, निश्चित स्वरूपात पोलीस स्टेशन, ग्रामपंचायत, मी करतो साहेबांची पण या विषयावर बोललोय की आपण एक संयुक्त कारवाई करू. आता यात्रेचा सीझनही संपलाय, आता आपल्याकडची पळापळी थांबलेली आहे. एक आपण सगळ्या तुमच्या माध्यमातून सगळ्याच जे घर मालक आहे त्यांना मी आपल्याला विनंती करू इच्छितो की आपल्याकडची जी काही लोक आहेत ती खरं तर ग्रामपंचायत पेक्षा त्यांनी पोलीस स्टेशनला ते भाडे करार किंवा हे जमा करावे, ही खरं तर कायदाच आहे आपल्याकडं, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही, कारण गाव मोठं आहे, शहर आहे, काम भरपूर असते. त्या माध्यमातून नारायणगाव ग्रामपंचायत आणि पोलीस स्टेशनच्या मार्फत आपण संयुक्त कारवाई निश्चित स्वरूपात त्यावर करू.
ऑनलाईन सट्टा प्रकरण दडपण्यासाठी काही राजकीय पुढारी दबाव टाकण्याचा प्रयत्न करेल अशी पण चर्चा होती.
हो, आहे ना चर्चा, पण मला वाटत नाही की ते आता, कारण ऑनलाईन आता मला वाटतं त्याची
तुमची तपास यंत्रणा, हे दोघे जण फरारी आहेत, त्याला शोधण्यासाठी काही पुढे प्रक्रिया सुरू आहे का? कळतंय असं की एका हॉटेलमध्ये या संदर्भामध्ये बैठक पण झाली, बाबा याचा कसा मार्ग काढायचा.
तर ही माहिती जरी माझ्याकडे नसली तरी मला वाटत नाही की आता एवढं मोठं प्रकरण जेव्हा झाले की पोलीस यंत्रणा काही त्याच्यावर काही एक्सक्यूज ठेवतील, कारण नारायणगाव नारायणगाव परिसरात नाही तर मला वाटतं देशभर ही सगळी माहिती येईल आणि देश हो त्याच्या आधी पण चालू होता.
दोन अडीच महिने हा व्यवसाय चालतो, पोलिसांचं त्याला अप्रत्यक्षपणे संरक्षण असतं. नंतर सोयीस्कर मार्ग काढायला पोलीस सुद्धा प्रयत्न करू का शकत नाही?
आता हा विषय खर तर
हा हे नारायणगावमध्ये घडतंय.
हो नारायणगाव मध्ये जरी घडत असेल तरी तुमच्याच माध्यमातून पोलीस यंत्रणेला हीच विनंती आहे की आपण ह्या सगळ्या गोष्टीकडे बारकाईने बघावं, की जेणेकरून आज बघतोय आपण तरुण मुलं या सगळ्या गोष्टींमध्ये अडकत चालली. हेच नाही फक्त नशेचाही व्यवसाय पाहिला आपण, आता मध्ये आपण जो व्हिडिओ केला होता मुलींच्या माध्यमातून तो सुद्धा भयावह आहे. मग ह्या माध्यमातून आपल्याला खरं तर काही करता येते का? ग्रामसभेच्या माध्यमातून काही निर्णय घेता येतात का? शाळा शाळा परिसर किंवा आजूबाजूची जी ठिकाणं आहेत, पण जे जे काही आता गुटखा बंदी आहे पण गुटखा सर्वच मिळतो. ह्या गोष्टीवर आपल्याला ग्रामपंचायतने ग्रामपंचायतीतून पोलीस स्टेशनला बरोबर घेऊन आपण निश्चित स्वरूपात त्यावर सुद्धा काम करण्यासाठी आपण खरं हे केलं पाहिजे. कारण आज आपण बघतोय तरुण मुलं प्रचंड व्यसनाधीन तिकडं झुकलेली आहेत आणि जर तरुणच जर बिघडला तर आपलं गाव आणि आपला देश बिघडायला वेळ लागणार नाही. त्यासाठी सुद्धा आपल्याला एक्स्ट्रा प्रयत्न आपल्याला निश्चित स्वरूपात करावे लागतील.
कायदा पाळणाऱ्या जनतेला संरक्षण देणं पोलिसांचं काम आहे. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहात का?
नाही, आता ज्या ज्या काही घटना इथून मागं पोलीस स्टेशनच्या माध्यमात गुन्ह्याच्या स्वरूपात घडल्या तर त्यांनी बऱ्यापैकी चांगल्यापैकी छडा लगेचच्या लगेच त्यांनी लावलाय. याही प्रकरणात त्यांनी लवकरच दोषींवर कारवाई करावी की जेणेकरून पोलीस स्टेशनचा विश्वास नारायणगावकरांमध्ये किंवा संपूर्ण समाजामध्ये तो वाढीस लागला पाहिजे, यासाठीच प्रयत्न पोलिसांनी करणं अपेक्षित आहे आणि ते नक्की करतील अशी माझी सुद्धा अपेक्षा आहे.
पुढे प्रयत्न करतील मान्य, आपण त्यांना शुभेच्छा. परंतु दोन अडीच महिने नारायणगाव शहरात हे घडतंय याची जोखीम कोणाची?
नाही नाही ही जोखीम निश्चित स्वरूपात पोलीस स्टेशनची जेवढी आहे, प्रशासनाची तेवढी आहे, त्याचबरोबर सर्वसामान्य लोकांनी सुद्धा मला वाटतं त्याच्यासाठी सजग राहायला पाहिजे. कारण एवढे मोठे लोक तिथं काम करतात आणि ही सगळी मंडळी तिथे बघा, एवढी लोक येत असतील तर निश्चित स्वरूपात लोकांना पण माहिती असेल ना. तर यासाठीचा प्रयत्न मात्र आपल्या सगळ्या नागरिकांना आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की
तिथे तेथे वाणिज्य आणि निवासी दोन्ही वसाहत आहे. वाणिज्य ठीक आहे, समजा नाही तर त्यांच्या गावामध्ये ते निघून जातात, परंतु जे निवासी वसाहत आहे एकशे वीस फ्लॅट आहे, परंतु एकशे वीस फ्लॅटपैकी कोणालाही कुंकू नाही.
कुणकुण नसेल असं मला वाटत नाही, परंतु थोडस आपलं आपण काय करू शकतो किंवा आपली भूमिका काय ठेवायची ही थोडीशी त्यांची अभिनंदता नागरिकांमध्ये असल्या कारणामुळे तो थोडासा इश्यू होऊ शकेल. परंतु मला वाटतं एवढी मोठी घटना घडल्यानंतर आता सगळेच जण निश्चित स्वरूपात जागरूक झाले असतील.
लोकांनी आजूबाजूच्या लोकांना माहिती असेल नसेल भाग वेगळा, जे तिथं पुढारी पण करत होते, जे नेतृत्व करत होते ते तुमचे मित्र होते. मग आपला मित्र नेमका व्यवसाय काय करतोय कधी तुम्ही जाणून घेतलं?
आता जे तुम्ही म्हणताय की माझे मित्र पुढारी पण करत होते, ते निश्चित स्वरूपात त्यांचे अनेक व्यवसाय आहेत आणि हे सगळे नारायणगावला माहिती आहे. आणि आजपर्यंत व्यावसायिक म्हणूनच त्यांनी नारायणगाव नारायणगाव परिसरात सुद्धा नाव मोठं केलंय. सरपंच म्हणून सुद्धा त्यांच्या घरातून दिलीप काकांनी निश्चित स्वरूपात काम केलंय. मग असं व्यक्तिमत्व, असं कुटुंब मला वाटत नाही काही वेगळं आणि काही जाणून घ्यायचा मी प्रयत्न केला नाही. कारण अनेक वेळा बरोबर जरी असलो तरी प्रत्येकाचा व्यवसाय वेगळा, प्रत्येकाचं कोण काय करते, पण तरी सुद्धा मी त्याच्याशी सुद्धा संपर्क केला की या गोष्टी आता थांबल्या पाहिजेत, या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत की जेणेकरून आपलं कुटुंब मोठं आहे, गावामध्ये आपल्या कुटुंबाला मान आहे, यासाठी मी त्यांच्या कुटुंबाशी सुद्धा संपर्क साधला होता.
बाबू भाऊ, नारायणगाव ही मोठी बाजारपेठ आहे. गेल्या काही महिन्यांपासून नारायणगावमध्ये भुरट्या चोऱ्या असेल, पाकिटमारी असेल, असे प्रकार वाढलेले आहेत. जे दर्जेदार सीसीटीव्ही नारायणगावमध्ये असायला हवे ते सीसीटीव्ही नारायणगावमध्ये नाही. त्या दृष्टीने काय प्रयत्न करणार?
सर, नारायणगावमध्ये जवळजवळ पन्नास सीसीटीव्ही आपण लावलेले आहे. दर्जेदार तुम्ही म्हणाल तर अनंत ग्रामीण मध्ये फार सगळा अख्खा फोटो दिसतो, परंतु यश मिळालं नाही. समजून घ्या माझं म्हणणं, जी सीसीटीव्हीची यंत्रणा आहे ती आपण आपली चालू आहे, ती मधल्या प्रशासकीय काळामध्ये बंद झाली होती, ती आपण चालू करून घेतलेली आहे. तुम्हाला आत्ताही वरती जाऊन सीसीटीव्ही चालू आहेत की नाही वरती तुम्हाला आपलं आपण सगळे एकत्र सेंटर आपण ग्रामपंचायतीमध्ये केलेलं आहे. सीसीटीव्ही फक्त गुन्हा कळतो, गुन्हा घडणार नाही याची काही शाश्वती सीसीटीव्ही देत नाही. निश्चित स्वरूपात चांगल्या प्रकारची सीसीटीव्ही जे आता वारुवाडीने लावलेली आहे त्यांचं कोटेशन आमच्याकडे आलेलं आहे. आज मासिक सभा आहे, त्यामध्ये कोटेशन योग्य प्रमाणात असेल तर चांगले एक सहा सात सीसीटीव्ही जे प्रमुख ठिकाणी पाहिजे. नारायणगाव मोठे आहे, आपल्याला सहा सात मध्ये भागणार नाही, आपल्याला चाळीस पन्नास लागणार, त्या दृष्टीने सुद्धा आपलं काम चालू आहे. आणि निश्चित स्वरूपात चांगल्या पद्धतीने सीसीटीव्ही बघा, सिस्टीम ही सातत्याने बदलत असते, नवनवीन गोष्टी येत असतात आणि त्यासाठीच निश्चित स्वरूपात ग्रामपंचायत आपण
गावातून बाहेर पडण्याच्या मार्गावरती पाहिजे.
हा मग सगळ्याच ठिकाणी आहेत.
कारण
आता स्टँडच्या चौकात आहे, वेशीबशी आहे, शिवाजी चौकात आहे, नेवकर जे आता आहेत ते सांगतोय तुम्हाला, जे मोठे आहेत ते ठिकठिकाणी लावणारच आहोत ना.
मोठे मोठे जसे आपण
नुकत्याच निवडणुका संपन्न झाल्या, तुम्ही खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं काम केलं, काय अंदाज आहे, किती मतांनी खासदार निवडून येतील?
ते नारायणगावकर एक तर पहिली गोष्ट नारायणगावकर आहेत, मागच्याही पंचवार्षिकला सगळ्या गावांनी त्यांना पाठिंबा दिला, तर ह्याही पंचवार्षिकला गाव बैठक घेऊनच तो पाठिंबा दिलाय. चांगल्या पद्धतीचं बघा, नारायणगावकर ब्रँड होत असताना, नारायणगावकर नाव करत असताना किंवा नारायणगावचं नाव उंच होत असताना मग त्याच्या भूमिकेबरोबर आपण राहिला पाहिजे. हे माझं किंवा जो कोणी नारायणगावकर म्हणून सांगत असेल त्यांनी ते निश्चित स्वरूपात त्याची भूमिका ती ठेवली पाहिजे.
नारायणगाव किती आघाडी राहील आणि साधारणतः विजय किती होईल?
नाही, मी आघाडी किती राहील, विजय किती होईल, विजय होणार हे निश्चित आहे. मला वाटतं त्या दिवशी फटाके वाजून नारायणगाव आणि नारायणगाव सुद्धा चांगल्या पद्धतीने डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या पाठीमागे उभं राहिलं तुम्हाला मतदानातून दिसेल.
नुकत्या विधानसभेच्या निवडणुका सुद्धा लवकरच संपन्न होणार आहेत. बाबू पाटे आमदारकी लढवणार आहेत?
नाही नाही, हे आमदारकीला एवढी सगळी रेस असताना नाही का. आणि बघू ना आता काय काय अजून चार महिने पाच महिने ती कदाचित याचा सर्वे उलटा निकाल वेगळा लागला तर भाजप प्रणित अजून एक वर्षभर नाही ना. आता जसे जिल्हा परिषदच्या नेल्यात, ग्रामपंचायतच्या नेल्यात, त्यांचा काय भरोसा नाही हो, नाही का, ते काही पण करू शकतात. त्याच्यामुळं त्याची विधानसभा जेव्हा येईल पक्ष सांगेल, शेवटी बघा पक्षाने ठरवलं तो उमेदवार असेल आणि पक्षाच्या माध्यमातून काम करायला पाहिजे, ही एवढीच भूमिका निश्चित स्वरूपात असणार आहे.
तुम्हाला चांगल्या प्रकारचे चांगल्या पगाराची नोकरी देतो म्हणून आपल्या जुन्नर तालुक्यातील तरुणांना बोलावलं गेलं. आज ते सगळे तरुण अडचणीमध्ये आले. तुम्ही जुन्नर तालुक्यातील तरुणांना काय आव्हान कराल?
आव्हान खर तर मी तेच मागेही सांगितलं की हे महादेव बेटिंग ॲप असू द्या, क्रिप्टो असू द्या, थोडंसं आमिष आपल्याला कोणी दाखवलं तर त्याची मला वाटतं आपण पूर्णपणे सखोल चौकशी केली पाहिजे. आणि सखोल चौकशी करून समजा आपल्याला माहिती होत नसेल तर आपण त्या संदर्भातल्या काही लोकांकडे मागे आपल्याकडे रेल्वे भरती करतो, मिलिटरीमध्ये भरती करतो, अशा घटना आपण बघितल्यात, घडल्यात. आणि मला वाटतं या गोष्टींसाठी आपण सगळ्यांनी सखोल चौकशी करून जर काम केलं तर निश्चित स्वरूपात त्या गोष्टीपासून या सगळ्यांना परावृत्त आपल्याला करता येईल. मागे इथून मागे अनेक वेळा हे क्रिप्टोच नाही, मध्ये कोणतं होतं, हम्म एक पाच सहा वर्षापूर्वी आलं, कोणतं फायनान्स होतं ते, त्यांनी पण असं
शांती
असे बरेच आता पण अजूनही काही लोक अजूनही त्याच्यावर काम करतात. मला वाटतं आपल्या सगळ्यांनाच विनंती एवढीच आहे की जी माहिती त्याचं सगळे पेपर वर्क बघून किंवा हे खरंच आहे का, त्याच्या मागची भूमिका काय आहे, इथून मागे कोणाला पैसे दिलेत का, त्या पद्धतीचं जर काम सगळ्यांनी माहिती घेऊन केलं तर निश्चित स्वरूपात याच्यापासून आपल्याला हे थांबवता येईल आपल्याला.
तुम्ही मागाशी म्हणाले की माध्यमांनी काही गोष्टी आमच्या नजरेसमोर आणून दिल्या पाहिजेत. बस स्थानकाच्या समोर एक आईस्क्रीम विक्रेत्याची गाडी आहे, ती त्याच ठिकाणी लागते. बस स्थानकाच्या दर्शनी भागामध्ये रात्रीच्या वेळेला लोक झोपतात, काही मद्यपी असतात, काही पाकिटमार असतात. त्याचा परिणाम प्रवाशांवर पण होतो, नारायणगावची बदनामी पण होते.
हा तिथं एस टी स्टँड मध्ये बरेचशी लोक हे झोपत आहेत. प्रशासकीय पातळीवर काय आपल्याला यंत्रणा करता येईल किंवा बऱ्यापैकी जरी मद्यपी असले तरी काही शेतमजूर सुद्धा तिथे काम करतात आणि शेतमजुरांना दुसरं राहायचं ठिकाण नसल्यामुळे करतात तिथं बऱ्यापैकी लोक तिथे काही मद्यपी पण असतात.
समर्थन
नाही, समर्थन मानण्यापेक्षा त्याच्यावर उपाययोजना केली पाहिजे. निश्चित स्वरूपात एस टी स्टँडशी बोलून जी गाडी आहे, सर्वसामान्य लोक व्यवसाय करतात साहेब, त्याला समर्थन करायचा विषय नाही, परंतु ठीक आहे, समजा तिथं जागा आहे, व्यवसाय होतोय, या गोष्टींना आपण अं, ते शेवटी स्टँड
तिकडे पहिले आठवडे बाजूला.
हळूहळू वाढत जाईल असं वाटत नाही.
हा वाढतंय, जे नवीन आहे त्यासाठी प्रयत्न करू आपण की इथून पुढे कोणती नवीन गाडी तिथं लागू नये किंवा नवीन व्यवसाय तिथं वाढू नये, का जेणेकरून ट्रॅफिकला किंवा तिथल्या परिसरामध्ये काही लोकांना त्रास होईल. पण निश्चित सोबत जे आहे त्याच्यापेक्षा नवीन होणार नाही यासाठीचा प्रयत्न आपण नक्की करू.
तर नारायणगाव जुन्नरच्या रस्त्याच्या कडेला टपऱ्यांच्या पुढे रस्त्यावर व्यवसाय म्हणून तुम्ही नोटीस काढून जुजबी कारवाई केली.
नाही, जुजबी कुठं
आता पुन्हा पुढे पुन्हा ती लोक आता पत्ररोडवर यायला लागले.
परत कारवाई करू वाणी साहेब.
सर म्हणजे फक्त तुम्ही रडल्यासारखं करा, आम्ही मारल्यासारखं करतो. कायमस्वरूपी उपाययोजना हे तुमचा जॉब आहे.
काय कायमस्वरूपी उपाययोजना तुम्ही मला सांगा. नाही नाही, तुम्ही सुचवा मला उपाययोजना काय करता येईल आपल्याला कायमस्वरूपी.
त्यांना जर गाड्यांमध्ये
आताची परिस्थिती आहे, ऐका ना, जी आता जे काम चाललंय रस्त्याचं,
दंड करणे.
तुम्ही कारवाई करायला हातबल आहे.
आजवरच काय विषय, कारवाई आपण करतोच आहे. आपण काही टपऱ्या त्यांच्या उचलून आणल्या होत्या बऱ्यापैकी, काही पाट्या त्यांच्या उचलून आणल्या होत्या, परंतु आता आपण जे करतोय तर बऱ्यापैकी जे ड्रेनेज लाईन आहे, ते जे फुटपाथ आहे त्याच्यावर ते आता व्यवसाय बसलेले दिसतात किंवा पुढे येऊन का व्यवसाय करताना दिसतात. तर आता आपण जो काम रस्ता करणार आहोत तो फेस टू फेस आणि त्या लेवललाच म्हणजे फुटपाथ असणार आहे ते त्या रस्त्याच्या लेवललाच असणार आहे की जेणेकरून या सगळ्या व्यावसायिकांना त्याच्यावर येऊन काम करता येणार नाही. यासाठीचा प्रयत्न मी करतो. आपल्या जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनाही सांगितलंय, जे अभियंता आहेत त्यांच्याशी मी या विषयावर बोललेलो आहे का जेणेकरून रस्त्याची रुंदी वाढून ते गाड्या पार्किंग आत होऊन रस्त्याला ट्रॅफिक होणार नाही.
रोडचं काम चालू आहे, संथ गतीने चालू आहे, ते कोणत्याही सुरक्षेचा उपाययोजना नाही, ठेकेदार दुर्लक्ष करतोय. आपण काय सूचना दिल्या का?
खरं तर मी अभियंत्याला आता मध्येही बोलवलं होतं, आता हे इलेक्शन होतं त्याच्यामुळे थोडंसं, पण आता कामाला गती यायला हरकत नाही, कारण इलेक्शन ह्या सगळ्या गोष्टी प्रशासनही त्याच्यावर त्यांच्यावरही ताण असतोय. आता मला वाटतं आपण हे कामाला निश्चित स्वरूपात पुन्हा एकदा त्यांच्याशी बोलून त्यांना लवकरात लवकर काम कसे करता येईल यासाठी सूचना निश्चित स्वरूपात आपण आपल्याला आठवत असेल का आपण स्वतः पुढाकार घेऊन गाव बैठक घेतली होती. आपण सर्वसामान्य लोकांचे प्रश्न काय काय आहेत त्या संदर्भात काही उपाययोजना आपण सूचना ठेकेदारांना किंवा अभियंत्यांना केल्या होत्या आणि त्या माध्यमातून खरं तर कामही चालू झाले. फक्त एवढीच विनंती की लवकरात लवकर काम संपवावं. हे झालं की आपल्याला परत खोड रोडचं सुद्धा काम लवकरात लवकर केलं पाहिजे. ते मला वाटतं सोप बेलेकर कं बेलेकर अँड बेलेकर कंपनीकडे ते काम आहे, त्यांनाही मी त्या दिवशी जाऊन भेटून आलो की आपल्या माध्यमातून जितकं शक्य होईल लवकर तेवढी कामं लवकर केली पाहिजे, कारण परत पावसाळा चालू होतोय, रस्त्यांची नारायणगाव वाढत आहे, शहरीकरण होतंय, परंतु रस्ते सुद्धा चांगले व्हायला पाहिजे. यासाठीच खरं तर ठेकेदारांना सुद्धा सूचना ज्या काही करायच्या त्या केलेल्या आहेत.
नारायणगावमध्ये जे होर्डिंग आजूबाजूला आहे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट होईल नाही होईल तो भाग पुढचा आहे, पण नारायणगाव परिसरामध्ये अनेक मोठमोठे फ्लेक्स लागले जातात, वादळी पाऊस होऊ शकतो, अपघात होऊ शकतो. त्या संदर्भामध्ये किमान जे तुमच्या अखत्यारीत आहे तुम्ही काही उपाययोजना करणार आहेत का? नारायणगाव शहराचं विद्रुपीकरण होतं
मला वाटतं मी आता आम्ही पत्र तर दिलीच आहे, परंतु मी आम्ही यात्रेत सुद्धा तो ठराव घेतला होता की कोणीच फ्लेक्स लावायचा नाही, कोणत्याच संस्थेचा कोणत्याच व्यक्तिमत्वाचा फ्लेक्स ग्रामपंचायत किंवा यात्रेच्या दरम्यान लावू नये यासाठीचा प्रयत्न.
तो यात्रेपुरता होता ना,
हा यात्रेपुरता जरी असला बऱ्यापैकी फ्लेक्स आता हे जे मृत्यूचे असतात किंवा दशक्रियांचे असतात या संदर्भातले आहेत.
असं कॅटेगरी काही ठरवत का नाही ना तुम्ही?
एखादी विशिष्ट
टेम्पररी
आपण ग्रामसभेला ग्रामसभेला हा ठराव घेऊया की ग्रामसभेमध्ये सगळ्या लोकांशी आपण बोलूया आणि त्यामधून जो योग्य असेल तो मार्ग निश्चित स्वरूपात आपण काढ.
जागा एखादी विशिष्ट जागा देऊन त्या ठिकाणीच फ्लेक्स लावले आता तुम्ही जागा भाड्याने देऊ शकता.
मग एस टी स्टँडची जागा आपण भाड्याने घेतली तर मला वाटतं ते चांगलं राहील. आणि एस टी स्टँडने सुद्धा नारायणगावकरांनाच करतो तो एक विषय ग्रामसभेमध्ये किंवा शासनाला कळवायला पाहिजे की जे काही गाळे आहेत ते नारायणगावकरांसाठी, जर स्टँड नारायणगावमध्ये आहे तर तुम्ही बाहेरून आणून तिथं आम्हाला गाळे वाटप करू नका. ते जे गाळे तुम्हाला द्यायचे ते संपूर्णपणे नारायणगाव नारायणगाव परिसरातल्या तरुणांना द्यावी. खरं तर अशा आशयाचा ठराव आपल्याला या ग्रामसभेत सुद्धा आपल्याला घेऊन त्याचा खरं तर पाठपुरावा आपल्याला करता येईल.
नारायणगाव बायपासला खोडकर जाणारा रस्ता आहे अंडरग्राऊंड, तो बाबू पाटे यांच्या दबावामुळे त्याची उंची कमी केली जाते असं लोकसभा निवडणुकीदरम्यान चर्चा होत होती.
नाही नाही चर्चा बघा वाणी सर, मी कायम म्हणजे मी त्याही वेळेस ज्यावेळेस हे सगळे खोडतकर तिथं आले होते किंवा हिवरेकर आले होते, मी त्याही वेळेस तेच सांगितलं होतं.
वस्तुस्थिती काय?
आमच्या भूमिका कायम त्याच होत्या, आजही आहेत की आम्ही तिथून अंडरपास करायला आमचा विरोधच नाही. हा फक्त त्याची उंची जी गरज आहे ते केलं पाहिजे. तिथून जर दोन्ही बाजूनी अं, तुमचे साईड रोड झालेले आहेत तर मला वाटतं पुण्याकडे आणि जे मोठ्या गाड्या आहेत त्या नाशिककडे जायला त्यांना सोपं होते. तीन तीनशे मीटरवर अंडरपास आहेत, मोठे व्हीओपी आहेत. आणि मग सगळे हे करताना तिथला शेतकरी आधीच जमिनी गेल्यात. बाबू पाटीलचा एकट्याचा व्यक्तिगत विषय सोडून द्या, पण तिथल्या सगळ्या शेतकऱ्यांची जी मागणी आहे ती मी मांडलेली आहे आणि मी आजही त्याच भूमिकेवर कायम आहे. मी कालही त्याच भूमिकेवर कायम होतो की तिथं व्हीओपी करण्याच्या ऐवजी बारीक एक छोटा पूल झाला की टू व्हीलर फोर व्हीलर साठी खरं तर गरजेचं आहे की जिथं निश्चित स्वरूपात ऍक्सिडेंट इथून मागच्या काळात झाले, इथून पुढं ते होऊ नये यासाठीची आमची भूमिका असणारच आहे. परंतु तो व्हीओपी होऊ नये की जेणेकरून तिथल्या शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान होईल, नारायणगावकरांचं नुकसान होईल, यासाठीचा प्रयत्न करणं मला वाटतं त्याच्यात काही गैर असायला कोणाची हे नाही. आणि ही भूमिका स्पष्ट आहे, उघड आहे. ही आजची भूमिका नाही, ही मागे तीच भूमिका होती, आताही आहे आणि उद्याही तीच भूमिका असते.
उंची किती ठरली मग?
नाही, अजून कुठे ठरली? तर जो टेंडर टेंडर तर झालेलं तेच आहे.
शासनाची जी ऑर्डर त्याच्याप्रमाणे त्याप्रमाणे तुम्हाला मान्य आहे?
नाही, मान्य कसं? मान्य नाहीच आहे आम्हाला. आम्ही त्याच्यासाठीच तर मांडतोय. आम्ही आमचं भांडण तिथंच आहे की तिथं जे गरजेचं आहे ते करावं. त्याला व्हीओपीची गरज नाही, कारण तो काही तुमचा राज्यमार्ग नाही, तो ब्लॅक स्पॉट जाहीर केलाय. पण एक ऍक्सिडेंट झालाय, एक मृत्यूचं प्रमाण आहे, ऍक्सिडेंट चार पाच झाले असतील, पण मला वाटत नाही महाराष्ट्रामध्ये की एक मृत्यू झाल्यानंतर ब्लॅक स्पॉट जाहीर होतो. मग आरटीओ कसा केलाय मला माहित नाही, त्याच्या मागची भूमिका कोणाची मला ते माहित नाही, परंतु निश्चित स्वरूपात ते जे झाले ते चुकीचं आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांवर ते अन्यायकारक आहे आणि त्यासाठी उद्या वेळ आली तर लढाई उभारायची तयारी आमची आहे.
तो अंडरपास किती उंचीचा व्हावा अशी अपेक्षा आहे.
त्या अंडरपास तीन मीटरचा व्हावा की ज्याच्यातून two wheeler, four wheeler, pickup सारख्या गाड्या.
रुंदी, उंची तीन.
उंचीच सांगतोय. हो,
ऊसाच्या गाड्या वगैरे.
उसाच्या गाड्या जायला वरतून जाऊ शकतात. तुमचे साईड रोड आहेत, तुमचा तो राज्यमार्ग आहे तुमच्या शेजारी झालेला, तो तीनशे मीटर आहे, तिकडून जायला अडचण नाही उसाच्या गाड्यांना, किंवा एस टी सुद्धा आपल्या तिथून येऊ शकते नाही का? हो.
धन्यवाद.